पुण्यात फायनली ऊन पडलं आणि पाच महिन्यांपासून माझी भांडी जी धुळीने माखलेली होती ती धुण्याचा मुहूर्त लागला. भांडी मी माझ्या इथे भाभी येतात त्यांच्याकडूनच धुवून घेतले आणि सोबतच ब्लँकेट आणि गोधडी पण मशीनला लावून घेतली. आज रोशन ऑफिसला गेल्यामुळे मी एकटीच चिनूला सांभाळणार होती. तिला सांभाळता सांभाळता घरातलं आवरणं बऱ्यापैकी माझ्यासाठी चॅलेंजिंग झालं होतं. पण तिला झोपवून मी थोडं थोडं आवरत होती, पण ती मध्येच उठत होती. इतकंच काय तर मी झोका देता देता पण जेवण केलं. मी पहिल्यांदाच पिल्लूला एकटीने सांभाळणार होती म्हणून माझी चांगलीच धांदल उडाली होती. कसंबसं तिला झोपवून ॲटलिस्ट आज एकतरी कॅबिनेट आवरू असं ठरवलं आणि ते कसंबसं आवरायला घेतलं. थोडंसं ते साफ केलं आणि पुसूनही घेतलं, सुकू दिलं आणि त्याच्यानंतर त्यावर पेपर टाकले आणि मग मस्तपैकी त्याला सेट करायचं ठरवलं. सुरुवातीला आज जी भांडी सुकलेली आहे तीच मी तिथे रचून ठेवणार आहे. नंतर जी ती भांडी जिच्या त्याच्या जागी ठेवेल जेव्हा सगळं किचन सेट होईल. म्हणूनच मी फक्त हे केलं, साफ करून घेतलं. मी तीन चार दिवसाच्या टप्प्याटप्प्याने भांडी घासायला देणार होती, कारण मग एकाच दिवशी फारच गडबड होऊन जाते. आणि अशा प्रकारे मी माझं कॅबिनेट सेट केलं. Bye bye.